मित्रांनो, जर तुम्ही मुंबईत राहत असाल, विशेषतः दररोज तुम्ही पूर्व पश्चिम प्रवास करत असाल, तर तुमच्यासाठी एक फारच महत्त्वाची बातमी आहे. Santacruz Chembur link road म्हणजेच एस सी एल आर आता पूर्णपणे एक्सटेन्शनसोबत खुला करण्यात आला आहे. आता तुम्ही विचार करत असाल, इतक्या वर्षांनी याची काय गरज भासली आणि हा रस्ता इतका विशेष काय आहे? तर चला आपण या प्रकल्पामागची गोष्ट, त्याचं बांधकामाचं कौशल्य, लोकांवर होणारे परिणाम आणि भविष्यातील शक्यता थोडक्यात पाहून घेऊया. हा प्रकल्प फक्त रस्ता बनवण्यापुरता नाही, तर तो आपल्या शहराच्या वाहतुकीचा मोठा बदल घडवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. प्रकल्पाची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि सुरुवात. S C L R Santacruz Chembur link road याची संकल्पना एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये प्रथम मांडली गेली होती, पण आर्थिक, तांत्रिक आणि भौगोलिक अडचणींमुळे प्रत्यक्ष काम दोन हजार तीनच्या सुमारासच सुरू झालं. सुरुवातीच्या टप्प्यात सहा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर लांबीचा हा रस्ता पूर्वेकडील ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि पश्चिमेकडील वेस्टर्न एक्सप्रेस हायवे यांना जोडण्यासाठी तयार करण्यात आला होता. या संकल्पनेमागचा प्रमुख हेतू म्हणजे मुंबईच्या मध्यवर्ती आणि उपनगरी भागातील कनेक्टिव्हिटी सुधारून आर्थिक क्रियाशीलता वाढवणे आणि लोकल ट्रान्सपोर्ट सिस्टीमवर ताण कमी करणे. मूळ मार्ग यशस्वी झाला असला तरी त्याचा एक अत्यंत महत्त्वाचा दुवा वेस्टर्न एक्सप्रेस हायवेपर्यंतचा थेट संपर्क काही कारणास्तव अपूर्ण राहिला. परिणामी वाहन चालकांना वाकोला जंक्शन मार्गे फेरफटका मारत यावं लागत होतं. ही बाब फक्त वेळेच्या दृष्टीनेच नाही, तर पर्यावरणीय दृष्टिकोनातून सुद्धा अकार्यक्षम होती. दोन हजार सोळामध्ये या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आणि प्रकल्पाचा उद्देश पूर्ण करण्यासाठी एस सी एल आरचा विस्तार करण्याचा निर्णय घेण्यात आला. या विस्तारीकरणाचा आराखडा फक्त एक सरळसोट पूल नसून त्यात अनेक अभियांत्रिकी, सामाजिक आणि पर्यावरणीय घटकांचा समावेश आहे. डिझाईनमध्ये वारंवार बदल, स्थानिक रहिवाशांचे पुनर्वसन, जमिनीचे अधिग्रहण आणि कोविड नाईन्टीनच्या साथीमुळे कामात आलेली मंदी या साऱ्या घटकांमुळे प्रकल्प लांबणीवर गेला. प्रशासकीय परवानग्यांची जटिल प्रक्रिया, निवडणूक आचारसंहितेचा परिणाम आणि वित्तीय अनिश्चितता याचा देखील प्रकल्पाच्या वेळापत्रकावर मोठा परिणाम झाला. पण या एक्सटेन्शन प्रोजेक्टमधली सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे आशियातला पहिला वळणदार केबल स्टे ब्रिज. शंभर मीटर लांबीच्या या पुलात orthotropic steel deck O S D ही प्रगत तंत्रज्ञान वापरण्यात आलं आहे. या या टेक्नॉलॉजीमुळे पूल हलका, मजबूत आणि कमी मेंटेनन्स असलेला होतो. यामध्ये फक्त भार वाहन क्षमतेचंच सुधारणा होत नाही, तर दीर्घकालीन सुरक्षिततेमध्ये सुद्धा सुधारणा होते. मित्रांनो, या रस्त्यामुळे लोकांच्या जीवनशैलीमध्ये मोठा बदल घडून येणार आहे. बी के सी, चेंबूर, कुर्ला, नवी मुंबई यांच्याशी थेट वेस्टर्न एक्सप्रेस हायवेचा संपर्क उपलब्ध झाल्यामुळे बिझनेस, विद्यार्थी आणि कामगार वर्गासाठी ही संधी अत्यंत महत्त्वाची आहे. यामुळे कार्यालयीन वेळेची बचत, ट्रॅफिकमधील तणावामध्ये घट, पेट्रोलची बचत आणि पर्यावरणीय सुधारणा अशा अनेक क्षेत्रांमध्ये फायदे मिळणार आहेत. अर्थात नवीन वाहतूक मार्गाच्या सुरुवातीला काही दडपण येणं अपरिहार्य आहे.
वाकोला जंक्शन, कलिना आणि santacruz परिसरामध्ये ट्रॅफिक वाढू शकतं. पोलीस विभाग आणि वाहतूक नियोजन संस्थांनी यासाठी विविध उपाययोजना आखल्या आहेत. Signal synchronisation, C C T V निरीक्षण आणि वाहतुकीचे डायव्हर्जन्स. वाहनचालकांनी संयम बाळगणं, वाहतूक नियमांचं काटेकोर पालन करणं आणि सहप्रवाशांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेणं हे सर्व नागरिकांच्या सहकार्याशिवाय अशक्य आहे. या प्रकल्पाचे स्थानिक परिणाम पाहूया. या रस्त्याचा खुला होण्याचा सर्वात मोठा फायदा स्थानिक रहिवाशांना होणार आहे. विशेषतः वाकोला, कलिना, कुर्ला, santacruz या भागातील नागरिकांचा प्रवास अधिक सुलभ होईल. शिक्षणासाठी शहराच्या दुसऱ्या टोकाला जाणारे विद्यार्थी, उद्योगधंद्यांसाठी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर जाणारे बिझनेसमन आणि दैनंदिन गरजांसाठी प्रवास करणारे सामान्य नागरिक सर्वांनाच याचा प्रत्यक्ष लाभ होणार आहे. यासोबतच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक गतिमान होईल, पर्यायी मार्गावरील वाहतूक कमी होईल आणि पर्यावरणीयदृष्ट्या हरित विकासाकडे एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकलं जाईल. त्याचप्रमाणे स्थानिक व्यवसायांच्या वाढीसाठी ही एक मोठी संधी असेल. स्थानिक बाजारपेठा आणि दुकानांची ग्राहक संख्याही वाढेल, ज्यामुळे त्यांच्या व्यवसायालाही गती मिळेल. एकंदरीतच स्थानिक अर्थव्यवस्थेला लागणारा सकारात्मक प्रभावही दिसून येईल. या प्रकल्पाचा दुसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होणारा सकारात्मक परिणाम. नवीन रस्त्यांमुळे लोकांना लवकर प्रवास करता येईल, ज्यामुळे त्यांना जास्त आरामदायक वाटेल. याशिवाय कमी ट्रॅफिकमुळे प्रदूषण कमी होईल आणि शुद्ध हवा मिळवता येईल. याचा थेट शारीरिक स्वास्थ्यावर सकारात्मक प्रभाव पडेल. मित्रांनो, एस सी एल आर ब्रिजचं एक्सटेन्शन म्हणजे शहरी व्यवस्थापन, अभियांत्रिकी कौशल्य आणि नागरिकी सहकार्याचं एक उत्तम उदाहरण आहे. मुंबईसारख्या सतत धावणाऱ्या शहरामध्ये जिथे प्रत्येक मिनिट मोलाचा असतो, तिथे असा रस्ता असणे म्हणजे फक्त सोयीसाठी नाही तर शाश्वत विकासासाठी आवश्यक असलेली गुंतवणूक आहे. आणि हा प्रकल्प नक्कीच शहराला अधिक सुरक्षित, सुटसुटीत आणि स्मार्ट बनवण्यासाठी टाकलेलं एक पाऊलच असेल. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.